मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्न तुमचे, उत्तर मकरंद सरांचे. हा एपिसोड्स पहिला झाला, हा सोमवारी पहिल्यांदा रात्री नऊ वाजता रिलीज झाला. मित्रांनो, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम मिळून कमीत कमी पावणे दोनशे म्हणजे वन सेवन्टी एट एकशे अठ्ठ्याहत्तर मेसेज आलेले आहेत आणि त्याचे प्रश्नसुद्धा आलेले आहेत की सर आम्हाला हा एपिसोड आणि हा कार्यक्रम नक्कीच दर सोमवारी आणि गुरुवारी रात्री नऊ वाजता ऐकायला आणि पाहायला आवडेल, आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत. तर मित्रांनो, आता थोडेसे पेशन्स ठेवा. याचं कारण आहे की दर तुम्हाला गुरुवार आणि सोमवार नऊ वाजता हे ऐकायला मिळणारच आहे, पाहायला मिळणार आहे तुमच्या प्रश्नांची उत्तरं. पण फर्स्ट प्रायोरिटी नुसार मी एक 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 प्रश्नांची उत्तर देतोय. प्रश्नांची उत्तरं थोडक्यात सविस्तर नक्की असतील. चला, पहिला प्रश्न कोणाचा आलाय तो बघूयात. पहिला प्रश्न असा आलाय की प्रकाश शेलार, त्यांनी त्यांची जन्मतारीख सांगितलेली, अजून लग्न ठरलेलं नाही आहे. तर लग्न न न न ठरण्याची चार ते पाच कारणं आहेत. त्याच्यामध्ये कुंडली हे प्रथम आहे. कुंडलीत काही दोष असेल, वास्तूमध्ये काही दोष असेल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं. तुमची पात्रता म्हणजे तुम्ही किती शिकलेला आहात, यानंतरनं तुमच्या घरामध्ये वातावरण कसं आहे, तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे, यानंतर तुम्ही किती कमवताय, या सगळ्या गोष्टी एकमेकांशी कनेक्टेड. तुम्ही दिसताय कसा, म्हणजे तुम्ही दिसताय कसं, हे सुद्धा अवलंबून आहे. त्यामुळे एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा, आपण नक्कीच हे करू. पण सध्या तुम्हाला मी एक छोटासा उपाय सांगतो. लग्नाच्या दृष्टीने काय करा की स्थळ नाव नोंदवायला चालू करा आणि तुम्ही सध्या तुमच्या मोबाईलवरती राधाकृष्णाचा एक छोटासा वॉलपेपर ठेवा आणि तुमच्या कुलदेवतांच्या दर्शनाला एकदा नक्की जा. कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपण नक्कीच पाहूयात. ऑफिसचा नंबर तुमच्याकडे आहे, कुंडलीसाठी नाव नोंदवा. यानंतर सुवर्णा थोरात यांचा की मुलगा ऐकत नाहीये, खूप भांडणं करतोय. मुलगा ऐकत नाहीये, भांडण करतो, याच्यामध्ये पहिल्यांदा जबाबदारी आईची येते. तुम्ही वादविवाद घालू नका, वादविवाद करू नका मुलाशी. तो का ऐकत नाही, त्याला काय आवडतं याच्याकडे लक्ष द्या. मुलं जर तुमची ऐकत नसतील तर छोटासा उपाय असा मी सांगतो की आईनी मुलांबरोबर रामरक्षा हे स्तोत्र वाचलं पाहिजे आणि रात्री झोपताना त्याच्या डोक्यावरती टॅपिंग करायचं आहे की तू खूप चांगला आहे, तू खूप चांगला होणार आहेस, मला तुझी कुठलीच काळजी नाही. काय, तू खूप चांगला आहे, तू खूप मोठा होणार आहेस आणि मला तुझी कुठलीच काळजी नाही आहे. हे असं आईनी कायम म्हणत राहायचं म्हणजे मुलांच्यामध्ये फरक पडतो. नाहीतर काय होतं, हा ऐकत नाही, हा असाच करत नाही, तो तसाच करत नाही, हे करत नाही, ते करत नाही, अशा अनेक गोष्टी आपण करत बसतो आणि मुलांमध्ये तसंच घडत जातं. अजिबात मुलांच्या बाबतीमध्ये तुम्ही भविष्य वर्तवू नका. हा असाच आहे, हा असाच होईल, ह्याच्याकडनं काही होणार नाही. अशाच मुलांनी मोठमोठे प्रोजेक्ट केलेले आहेत, अशीच मुलं खूप मोठी झालेली आहेत.
लक्षात घ्या, कारण ॲव्हरेज स्टुडंट हे ऑलमोस्ट चांगले बिझनेसमन होतात, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे मुलं ही देवाघरची फुलं आहेत, जरा त्यांना सांभाळा. तिसरा प्रश्न असा आहे, चंद्रकला जाधव यांच्याकडून आलेला आहे. चंद्रकला जाधव, पितृपक्षामध्ये घरासाठी प्लॉट घ्यायचा आहे तर घेऊ शकतो का? तर पितृपक्षामध्ये आपण प्लॉट पाहायला जायला हरकत नाही आहे, पण शक्यतो डील करू नका, कारण शुभ मुहूर्त नसतो पितृपक्षामध्ये नवीन काम करणं आणि वास्तूचं काम पाहणं, सिलेक्ट करणं. आता वास्तू कन्सल्टन्सीला मी रेग्युलर पितृपक्षात जातोय, याचं कारण असं आहे की डॉक्टरांचं काम आणि माझं काम सेम आहे, त्यामुळे वास्तू व्हिजिटसाठी कुंडली मार्गदर्शन रोज चालू आहे, त्याला काही प्रश्न नाही. पण रत्न घालणे किंवा रत्न विकत घेणे यासाठी पितृपक्ष सध्या नाही आहे, त्यामुळे पितृपक्षामध्ये शक्यतो प्लॉट तुम्ही पाहायला जा, विकत घेऊ नका. पुढचा प्रश्न आला आहे बीडवरनं. बीडचे योगेश चव्हाण विचारतायत, घराचे किचन पश्चिमेला आहे, दुसऱ्या दिशेला होऊ शकत नाही. लक्षात घ्या, पश्चिम दिशा ही गेन ऑफ मनी, वृद्धी आणि आपल्या सर्व चांगल्या गोष्टींची दिशा आहे. पश्चिम दिशा जलतत्वाची, अग्नी दिशा ही अग्नितत्वाची आहे, त्यामुळे होऊ शकत नसेल तर एकदा त्याचा पर्याय किंवा त्याच्या उपाययोजनासाठी आपण एकदा प्लॅन कन्सल्टन्सी करू. पण सध्या काय करा की आग्नेय दिशेला छोटासा दिवा लावून घ्या. तुम्हाला पश्चिमेचं किचन हे फायनान्शियली गेन कधी न देणार आहे, आरोग्याच्या तक्रारी सुख नाहीसं करणार आहे. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की आपण मार्गदर्शन घेऊन याच्या दृष्टीने पाहूयात. तुम तुमचे खूप धन्यवाद, तुम्ही बीडवरनं सुद्धा माझा प्रोग्राम बघताय. यानंतरनं कोल्हापूरहून सौ शीला सरनाईक आमच्या खूप फॅन आहेत या आणि रेग्युलर यांचा कमेंट्स असतात छान छान. मुलीच्या घराचे रिनोव्हेशन करायचे, दसरा मुहूर्त म्हणजे अश्विन मुहू महिन्यात चालेल का, स्त्रियांसाठी वाईट असतो असं म्हणलेलं आहे. शिलाताई लक्षात घ्या, पहिली गोष्ट असं आहे की रिनोव्हेशन करताना आपल्याला वास्तूनुसार परफेक्ट केलं पाहिजे. जेव्हा आपण रिनोव्हेशन करतो तेव्हा वास्तू तथास्तूचा तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. आणि वास्तू व्हिजिटला आल्यानंतर मी तुम्हाला कसं रिनोव्हेशन करायचं आहे, रंगकाम कुठं कुठल्या काय गोष्टी चुकलेल्या आहेत हे सगळं परफेक्टली सांगणार आहे. काय होतं, आपण घर घेताना आनंदाने घेतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्यात गडबडी होतात आणि मार्गदर्शन नसेल, रंग चुकला, फर्निचर चुकलं तर पुन्हा वास्तू व्हिजिटला बोलून सर असं असं झालं त्यावेळेला तुम्हाला बोलवता आलं नाही, असं नको. तुम्ही मार्गदर्शन घ्या, त्यावेळेला तुम्हाला मुहूर्तसुद्धा सांगतो. आणि दसरा हा मुहूर्त वास्तूच्या कामासाठी योग्य नाही आहे, बुकिंगसाठी चांगला आहे. प्लॉट फ्लॅट विकत घेताय, गाडी, सोनं नाणं, कपडे लत्ते, दसरा एकदम बेस्ट. वास्तुशांती गृहारंभासाठी दसरा पाडवा आणि गुढीपाडवा योग्य नाही. शिलाताई ऑफिसला कॉल करा आणि अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदवा. आपण नक्कीच सर्व रिनोव्हेशन वास्तूनुसार परफेक्ट करूयात. यानंतरनं पुढचा प्रश्न असा आला आहे नाशिकवरून, नितीन राऊत यांचा आहे.
दीड वर्षापूर्वी घर बांधताना वास्तूचं मार्गदर्शन घेतलं नव्हतं, पण पाच सहा महिन्यात खूप सारे प्रॉब्लेम जाणवले. मेन डोअर आग्नेयला आहे, किचन पश्चिमेला आहे, एक बेडरूम वायव्येला आहे, दुसरी बेडरूम ईशान्येला आहे. मी आत्ताच बोललो होतो की प्रॉब्लेम झाल्यानंतरनं तुम्ही कृपया माझ्याकडे येऊ नका. आल्यानंतर सॉल्व करायला मी बसलोच आहे, पण प्रॉब्लेम होऊ नये यासाठी प्लीज माझ्याकडे या आणि माझे व्हिडिओज बघा, फॉलो करा. ऑथेंटिक, परफेक्ट, सुंदर मार्गदर्शन तुम्हाला मोफत मिळतं आहे यूट्यूबद्वारे. तर कन्सल्टन्सीसाठी आपल्याला फी भरली तरी चालणार आहे, कारण जगात मला सगळीकडे जावं लागतं. ऑस्ट्रेलियामध्ये, दुबईमध्ये, अगदी कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये, गुजरातमध्ये प्रत्येकाला मकरंद सर पाहिजेत, मकरंद सर पाहिजेत, मकरंद सर पाहिजे. मला पण जीव आहे, मला पण संसार आहे, मला पण फॅमिली आहे, मला आयुष्य आहे. तर तुमच्याकडे मी नक्कीच दरवेळेला कुठे असलं तर कन्सल्टन्सीला मी येतो. बावीस वर्षापासून माझी ख्याती आहे की असिस्टंट पाठवत नाहीत सर, कुंडली स्वतः बघतात, वास्तू स्वतः बघतात, गॅरंटेड रिझल्ट असणारच काम मार्गदर्शन माझं असतं. बाकी सगळी परमेश्वराची कृपा असते, बाकी मी फक्त मार्गदर्शक आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही आता हे जे दीड वर्षापूर्वी घर बांधताना मार्गदर्शन घेतलं नव्हतं, एकदा ऑफिसमध्ये कॉल करून आपण प्लॅन कन्स कन्सल्टन्सी किंवा कु आपल्याला प्रत्यक्ष मार्गदर्शनाच्या दृष्टीने आपण बघू शकतो. आता किचन वेस्टला असल्यामुळे धन आर्जन होत नाही, आरोग्याच्या तक्रारी जास्त होतात आणि बरेचसे प्रॉब्लेमसुद्धा जाणवतात. मी छोटासा उपाय सांगतो, कुलदैवतांची आरती घरामध्ये करा. बेड जर वायव्य दिशेमध्ये असेल तर सध्या जिथे नैऋत्य दिशा मिळते तिथे झोपायला चालू करा, उत्तरेला पाय करून. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की वास्तुपुरुषांचा जो मंत्र आहे तो घरामध्ये रोज एकवीस वेळेला अकरा वेळेला म्हणा. हा वास्तुपुरुषाचा मंत्र आहे. वास्तुपुरुष नमस्तेस्तु भूषय्या भीरत प्रभो मद्गृहम धनधान्यादी समृद्धम कुरु सर्वदा. हा मंत्र तुम्हाला गुगल करा, नक्की मिळेल. हा एकवीस वेळेला जप करा रोज आणि कुलदेवतांची आरती पण करा आणि वास्तू टोटल बघून घेऊ. आता एकदा चुकलंय ना पुन्हा आयुष्यात चुकायचं नाही, कारण वास्तू आपल्याला घडवते आणि वास्तूच आपल्याला बिघडवते. पुढचा प्रश्न असा आहे, पुण्यावरनं प्रतिभा मरुरे. याच्या आधी आपण एक महत्त्वाचा प्रश्न घेऊयात. कुलकर्णी काकू कागल त्यांनी प्रश्न असा विचारला आहे की वास्तूमध्ये श्रीयंत्राचे तुम्ही दोन स्थापना करायला सांगितल्या होत्या, तर त्या दोन्ही श्रीयंत्राचे थोडे डिटेल्स द्या. तर लक्षात घ्या, दोन श्रीयंत्र नाही आहेत, तर आम्ही आता दोन प्रकारचे श्रीयंत्र विक्रीस ठेवलेत. हे पहिलं जे श्रीयंत्र दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, हे रेग्युलर गेले बावीस वर्ष आम्ही सेल करतोय. हे ओरिजिनल ब्रासचं श्रीयंत्र आहे, हे सुद्धा भरीव आहे आणि हे सुद्धा सुंदर आहे. पण सध्या आम्ही वन स्ट्रोक म्हणजे हे थोडंसं ॲसेंबल्ड असतं, पण एक सुंदर वेगळं असं श्रीयंत्र आणलेलं आहे, जे श्रीयंत्र तुम्हाला संपूर्ण भरीव आहे, ब्रासचं ओरिजिनल श्रीयंत्र आहे. तुम्ही बघू शकता हे सी एन सी कट, याच्यामध्ये इतका सुंदर श्रीयंत्र मागच्या व्हिडिओमध्ये आहे. हे श्रीयंत्र आहे, हे दोन श्रीयंत्र आमच्याकडे आहेत.
अतिशय सुंदर, बेस्ट, शंभर वर्षापेक्षा जास्त याचं आयुष्य आहे. तुम्ही याला घासा पुसा काही करा, अजिबात प्लेटिंग जात नाही, असं सुंदर श्रीयंत्र आहे. हे सी एन सी कटचं, हे तुम्ही ऑफिसमधनं मागवू शकता. तर हे दोन्ही श्रीयंत्र नाही स्थापन करायचे, दोन्हीपैकी एक श्रीयंत्र जे तुम्हाला आवडतं परवडतं, हे जुनं किंवा नवीन, या दोन्हीपैकी ऑफिसमधनं नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती घरपोच मागवा. नवरात्रामध्ये मस्त स्थापन करा. श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये मी क्लायंटचे रिझल्ट काय बघितले तुम्हाला सांगतो. ज्या घरात श्रीयंत्र आहे ना, पैसा टिकतो म्हणजे टिकतोच. बरं, नुसतं श्रीयंत्र स्थापन करून उपयोग नाही. अहो, पैसे माझ्याही घरातनं जातात, कारण खर्चाला लागतात ना. खर्चच नाही केलं तर काय होईल? गडबड होईल. त्यामुळे खर्च हा होणार आहे, पण इन्कम वाढण्याच्या दृष्टीने अतिशय लाभदायी आहे. त्यामुळे श्रीयंत्र नुसतं घरात ठेवून उपयोग नाही. वास्तू तथा तुझ्या श्रीयंत्राबरोबर रोज कशी त्याची स्थापना करावी, प्रतिष्ठापना कशी करावी आणि वर्षानुवर्ष त्याचा मेंटेनन्स काय, त्याची पूजा काय, मंत्र कुठला म्हणायचं, हे सगळं त्यात दिलेलं आहे. कुणी देत नाही, वास्तू तथास्तू देत आहे. स्पेशल श्रीयंत्र ऑर्डर करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. ताई, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुण्यावरून आहे प्रतिभा मरुरे पुणे यांच्याकडनं. घरी सतत वाद रडणं असतं, सणवार पूजा असले की हे हमखास येतं, यावरती जरा उपाय सांगा. प्रतिभाताई, आता आपल्याला घरामध्ये वादविवाद भांडणं हे जे आहे ना सध्या वाढलेलं आहे, कारण क्रोधी नाम संवत्सर चालू आहे. आपल्या दोन हजार चोवीसच्या पाडव्याला शुभनाम संवत्सरातून क्रोधी नाम संवत्सरामध्ये आपण आलेलो आहे. हे सगळीकडे सध्या वादविवाद भांडणं, आपण मारामाऱ्या किंवा रेप केसेस किंवा खून मारामाऱ्या सगळं सध्या ह्या क्रोधी नाम म्हणजे क्रोध म्हणजे राग, राग म्हणजे अग्नी, याचा संवत्सर चालू आहे. याचा परिणाम जगामध्ये सगळीकडे दिसतोय. युद्धही चालू आहेत आणि पुन्हा करोनाचं व्हेरियंट पण येतोय म्हणतात. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे हे पाड येत्या पाडव्यानंतर, गुढीपाडव्यानंतरनं हे संवत्सर बदलणार आहे. आता आपल्या घरामध्ये वादविवाद भांडणं होत असतील तर पहिल्यांदा काय करा, देवाची पूजा नीट होते का नाही ते बघा. घरामध्ये अडगळ भंगार काही आहेत का, घरात बंद पडलेल्या काही वस्तू आहेत का, घरामध्ये अशा काही गोष्टींचा साठा करून ठेवला आहे जे लागत नाही पण होत आहे. आणि दुसरी गोष्ट, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. घरामध्ये मनाचे श्लोक वाचणे, रामरक्षा वाचणे, हनुमान चालीसा वाचणे, घरामध्ये रंगरंगोटी करणे, घराच्या जाळ्या जळमटं काढणं, हे रेग्युलर करा, घरातले वाद कमी होतील. तर मित्रांनो, आता असेच प्रश्न चार चार पाच पाच प्रश्न आपण घेणार, कारण व्हिडिओ खूप मोठा नको व्हायला, लोकांनी पाहणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये टाका तुमचं नाव, गाव आणि तुमचा प्रश्न. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि लाखो लोकांना हे व्हिडिओ फॉरवर्ड करा. मित्रांनो, तुमच्यामुळे आज वास्तू तथास्तू अतिशय सुंदररित्या यूट्यूबवरती छान काम करत आहे आणि लोकांना उत्तम मार्गदर्शन करते. महालक्ष्मीचा आशीर्वाद, कृपाशीर्वाद सर्वांवरती राहो आणि परमेश्वर तुमच्यावरती कायम कृपा पसंत राहो. सांगितले उपाय नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.